बघायचं आम्हाला तर कोण हलवते म्हणलंय तिथनं. आज एक सांगतो साहेब, इथनं एखादा कुणाचा आता जीव झाला बघायला, एक तरी उद्योग हो ना.
पण आम्ही आता म्हणून मी काय म्हणतोय,
मराठी माणसावर अन्याय चाललाय कशासाठी?
हे माझ्या एकट्याच्या हातात काहीच नाही आहे साहेब.
मग राहू दे की मग तुम्ही प्रत्येक वेळेला तिथं पत्र देऊन मागे का लावताय? तुम्ही पत्र देताय तिथं.
काय मागे आम्ही हे बघा, मी एकही पत्र दिलेलं नाही. माझ्या सहीचं पत्र दाखवा.
बुधवार तसं काही नाही, आम्ही उठला ना आता.
आता नाही ना कोण इथं.
हे बघा साहेब, मी तुम्हाला सांगतो आता आर्य पारसी लढाई आम्ही अजिबात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता दाखवतो आम्ही काय चीज आहे.
सोमवारी घ्या तुम्ही. तुम्हाला
अख्ख्या महाराष्ट्रात आग नाही लावलेलं बघायला. आता जेवढी तिथं परप्रांतीय ते सगळे हाकलले पाहिजे.
बरं, मला एक सांगा, तुम्हाला ते अर्ज द्यायला सांगितलं, दिला का अर्ज?
अहो साहेब, आम्ही आलोय आता 2 दिवस झाले कोल्हापुरात, आमचा वर्धापन दिन होता.
हे 15 दिवस झाले मी तुम्हाला एक अर्ज द्या म्हणून सांगतोय, तुम्ही अर्ज देत नाही.
अहो साहेब, अर्जाचा काय विषय नाही, ती जागा आम्हाला लांब मिळाली तर करायचं का धंदा? लांब म्हणजे चालणार आहे काय?
राजू साहेब, तेवढं आम्हाला कळतंय की हो, तेवढं आम्हाला कळतंय. तुम्ही उगाच असं भूमिका घेतला तर मी काय बोलू, मी काय करू शकत नाही.
आम्ही पालकमंत्री आंबेडकरांच्याकडे यो प्रश्न आता घेणार आहे. खाली मी झोपणार आहे आंबेडकरच्या गाडीखाली की हे महाराष्ट्रात मराठी माणसं अन्याय चालला कशासाठी? आणि परप्रांतीय इथं 2 लाख माणसं चालतात कशी MIDC?
तुम्ही मला एवढे सगळेजण आहे, तुम्ही अर्ज का दिला नाही सांगा मला.
अहो अर्जाचा विषय सोडा साहेब, 4 तास आमची भाजी म्हणते.
अर्ज द्यायचा हो, मी तुम्हाला काहीतरी मदत करू शकतो ना आम्ही, असं मदत काय करणार, असं काय करणार?
अहो तुम्ही मग उद्योजकांनी कशाला मदत करताय? खेळायच्या ठिकाणी मैदान हॉल म्हणतात, दारूच्या धंद्याला परवानगी तिथं उद्योग भवनात.
तुम्ही त्या मैदानावर बसा जावा की.
अहो मला एवढं सांगा, दारूच्या धंद्याला परवानगी देताय तुम्ही? दारू चालते आणि भाजी चालत नाही. परप्रांतीय जिथं 80% मराठी पाहिजे तिथं परप्रांतीय 80% चालतोय.
ते पलीकडे आहेत का रावसाहेब?
काळं पाणी सोडायला चालते.
आहेत काय हे आपले आरो साहेब नाहीत ना? आणि तो हा पण नसेल, कुलकर्णी पण नसेल. बरोबर आहे का बघ?